दादा, जिल्ह्यामध्ये, जालना शहरामध्ये श्रेयवादाचं युद्ध सुरू झालं. नुकतंच एक 100 कोटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मी आणलाय, मी आणलाय असे दोन्ही आजी माजी आमदार दावे लावतात.
हे बघा, मी आज सकाळी बातम्या वाचल्या आणि त्या बातम्यामध्ये दोघांनी प्रकल्प आणल्याचं म्हणलेलं आहे, पण या प्रकल्पामध्ये मंजुरीसाठी कोणाकोणा सहभाग घेतला याचा कुठेही उल्लेख माझ्या स्वतःच्या नावाचा तर मला दिसलेला नाही. परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे की हा प्रकल्प मंजूर व्हावं यासाठी DRDच्या बैठकीपासून तर या राज्याचे ऊर्जा मंत्री, त्या काळातले उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत घेतलेल्या बैठकीचं मी एक निवेदन आता तुम्हाला देतो. त्या निवेदनात सविस्तर याचा पाठलाग कोणा केला, याची सुरुवात कशी झाली आणि याचा शेवट कसा झाला याचा उल्लेख स्पष्टपणानं केलेला आहे. आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की जुन्या प्रकल्पावर ताव मारल्यापेक्षा नवीन काही गोष्टी जालना जिल्ह्यासाठी करणं फार गरजेचे आहे. आणि मी स्वतःला बंधन घालून घेतलेलं आहे की विरोधी पक्ष असो का सत्तेतला पक्ष असो, एक वर्षभर या लोकांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. पण जुने कामं पुढं करून त्याचं प्रचारबाजी करणं पेक्षा नवीन कामं यांनी आणावं. जालन्यामध्ये करण्यासारखं जिल्ह्यामध्ये खूप काही अजून आहे आणि त्यामुळं रेल्वेचा प्रकल्प असेल, पिण्याच्या पाण्याची योजना तर निवडणुकीच्या अगोदरच सुरू झालेली आहे ते असेल, किंवा सौर ऊर्जाचा प्रकल्प असेल मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये आणि जुन्या वर्तमानपत्राच्या बातम्या सुद्धा आहे, त्यामुळं ते त्यांचा श्रेय घेते, त्याच्यावर माझा विरोध नाही आहे. पण घेत असताना त्यामध्ये काय सहभाग झाला, सुरुवात कधी झाली याचा प्रूफ जो कोणी आहे DRDच्या बैठकीचा, नगरपालिकेच्या बैठकीचा, त्याचे 5 लाख रुपये किती तारखेला भरले, तारीख वाईज जर डाटा तुम्ही बघितला तर हा प्रकल्प आणला कोणा हे सिद्ध होऊ शकतं. त्यामुळं माझ्या दोन्ही मित्रांना माझी आग्रहाची विनंती आहे की या प्रकल्पामध्ये तुम्ही श्रेय घेण्यापेक्षा नवीन काही गोष्टी आणा आणि त्यामध्ये जालना जिल्हा पुढे न्या. कैलास गोरंट्याल जरी विरोधी पक्षात असेल तर त्यांनीही आमच्यावर अंकुश ठेवा, आम्ही सरकारमधले माणसं आहेत, त्यांचं जरूर आमच्यावर वाच असला पाहिजे, आम्ही त्यांना नाव ठेवत नाही. आणि आम्ही सत्ताधारी म्हणून आम्ही सुद्धा नवीन प्रकल्प या जालना जिल्ह्यात कशी येतील याची चिंता सगळ्यांनी मिळून करू. मला असं वाटतं की कामं सुचत नाहीत काही लोकांना असं दिसतंय, म्हणून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जालना व्हिजन डॉक्युमेंट यासाठी मी सर्व विजयी झालेल्या आणि पराभूत झालेल्या लोकप्रतिनिधीची बैठक बोलवीन आणि त्यामध्ये पुढं काय करायचं हे सुचवीन आणि त्यानुसार आपल्याला या सरकारचा फायदा घेता येईल असं मला वाटतं. जुने कामं आहे ते होत राहतील, कोणी असलं आणि नसलं तरी त्या कामावर पैशाची तरतूद झालेली आहे, नवीन कामासाठी तरतुदी कराव्यात अशी माझी आग्रहाची विनंती दोन्ही बाजूच्या नेत्यांना.
ती बैठक आली का याच्यात? कोण आहे? ऊर्जा मंत्र्याची बैठक आली का? लक्ष गलत काय नाही.
बारीक प्रेस बघितले, बारीक प्रेस बघितले.
Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणीची मोहीम चालू आहे आणि 1 कोटी 70 लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीने Maharashtra मध्ये ठरवलं आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज बूथच्या रचनेप्रमाणे ते टार्गेट देण्यात आलेलं आहे आणि 1 कोटीचा टप्पा अगोदरच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पार केलेला आहे. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमचे कार्यकारी अध्यक्ष श्री रवी चव्हाण साहेब आज संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. नांदेडला आज सकाळी बैठक आहे, दुपारी संभाजीनगरला आहे. सदस्य नोंदणीच्या आढाव्याबरोबरच सक्रिय सदस्याचा नोंदणी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेली आहे आणि जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच पक्षाचं पदाधिकारी होता येईल. आणि ही 19 तारखेपर्यंतची मोहीम आहे. ही संपल्यानंतर मग मंडल अध्यक्षाच्या निवडणुका, मग जिल्ह्याच्या अध्यक्षाच्या निवडणुका आणि मग राज्याच्या अध्यक्षाची विधिवत निवडणूक पार पडणार आहे. त्याप्रमाणे आम्हाला जे टार्गेट दिलं होतं ते भोकरदन विधानसभा मतदारसंघाला होतं 62,820 सदस्य करावं अशा प्रकारचं टार्गेट होतं. तर भोकरदननं 67,800चा टप्पा पार केलेला आहे. बदनापूरला 74,600 दिलं होतं, 56,000चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. जालन्याला 67,000चं टार्गेट होतं, 41,000चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. घनसावंगीला 70,000 टार्गेट आहे, 22,000 आम्ही आत्तापर्यंत सदस्य केलेले आहेत. आणि परतूरला 71,800चा टप्पा होता, 39,467चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. आणि साधारणतः टोटल 2,25,300 सदस्य आत्तापर्यंत जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहे. मला असं वाटतं की एकूणच या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जी पूर्वीची सदस्य संख्या होती त्यापेक्षा जास्त सदस्य आत्ता झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार जरी राज्यात आलं असलं तर सरकारबरोबर संघटनेचं काम सुद्धा तेवढ्याच गतीनं आता आज चालू आहे.
ही संधी करणे महापालिकेमध्ये सुद्धा आता आमची सगळ्यांची होड जरी आमच्या ताब्यात घ्यावं, आमच्या ताब्यात घ्यावं अशी असली, तो जनतेचा कौल आहे, कोणाच्या ताब्यात द्यायचं. दोन सरकार आणि महापालिका याच्यातून जालन्याला आपलं बरंच काही करण्यासारखं आहे त्यात आणि केलं पाहिजे. मी स्वतः आमदार असताना जी चलती मी तेवढीच चलती, त्याच्यापेक्षा उलट जास्त आता मी करू शकतो. त्याला इलाज काही नाही ना, लोकशाही लोकशाही
ज्या गतीनं समजा प्रकल्प पुढे गेले असते.
ते तर आहे. आता माझ्या पुढं माझं टार्गेट आहे ते काम पूर्ण करून घेणे माझ्या हातचे. ड्रायपोर्ट.